धाराशिव लोकसभेत ओमराजेंचं एकतर्फी वातावरण आहे असं बोललं जात होतं. एकतर ओमराजेंना निष्ठेचा लागलेला टॅग आणि उद्धव ठाकरेंसोबत वाढलेली जवळीक या दोन्ही गोष्टी ओमराजेंना एकतर्फी निवडून आणतील असं वातावरण होतं. दुसरीकडे महायुतीकडून रोज एकाचं नाव चर्चेत येत होतं. इच्छुकांच्या गर्दीमुळे सुद्धा ओमराजेंसाठी मैदान मोकळं होत होतं. पण हे कधीपर्यंत तर पाच एप्रिलपर्यंत. चार एप्रिलला अर्चना पाटलांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश झाला आणि पाच एप्रिलला अर्चना पाटलांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. हजारोंच्या गर्दीमध्ये झालेल्या या शक्ती प्रदर्शनाची चर्चा कायम राहिली आणि इथेच एक हाती वाटणारी जागा ही रेसमध्ये आली आहे. त्यानंतर ओमराजेंनी पद्मसिंह पाटील कुटुंबावर टीका करून ही निवडणूक पुन्हा एकदा पद्मसिंह पाटील विरुद्ध पवनराजे निंबाळकर या जुन्या वादावर घेऊन आणण्याचा प्रयत्न केलाय. आता ही निवडणूक नेमकी कोणत्या दिशेने जातीये, सध्या धाराशिवमधनं कोणाचं पारडं जड जातंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. यातला मुद्दा क्रमांक एक, कागदावरती अर्चना पाटलांची बाजू ही स्ट्रॉंग आहे, पण तशी बाजू गतवर्षी राणा जगजितसिंह पाटील यांची सुद्धा स्ट्रॉंग होती. गत टर्म मध्ये राणा जगजितसिंह यांच्या बाजूने सहा पैकी पाच स्टँडिंग आमदारांचं बळ होतं, तरी सुद्धा सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघातनं ओमराजेंनी लीड घेतलं होतं. आता हे लीड घेण्यामागे स्टँडिंग आमदार असुरक्षित झाले होते हे देखील महत्वाचं कारण होतं. तानाजी सावंत, अभिमन्यू पवार असे नव्याने आमदार या भागात आले. हीच पॉवर ओमराजेंच्या मागे लागलेली होती. पण गतवर्षीचं महत्वाचं गणित लागलं होतं ते म्हणजे मोदी फॅक्टरचं. ओमराजेंना गत टर्म मध्ये मोदी लाटेचा फायदा झाला होता. थोडक्यात मागच्या वेळी राणा जगजितसिंह पाटील यांच्या मागे फक्त स्टँडिंग आमदारांचा पाठिंबा होता, पण यावेळी अर्चना पाटलांच्या मागे सहा पैकी पाच स्टँडिंग आमदारांसह मोदी फॅक्टर सुद्धा असणार आहे. मुद्दा क्रमांक दोन, फोन सुटला तर इलेक्शन सुटणार. omraje nimbalkar लोकांमध्ये लोकप्रिय असल्याचा दावा केला जातो. या लोकप्रियतेचा एकमेव फॅक्टर आहे तो म्हणजे फोन. ओमराजे कधीही फोन घेतात असं सांगण्यात येतं, पण या फोन पलीकडे विकास कामांवर चर्चा होताना दिसत नाही. फोन घेतो हे खासदारांचं काम नाही अशी चर्चा आता सर्वसामान्यांमधून सुद्धा होताना दिसतीये. दोन दिवसांपूर्वी अभिमन्यू पवारांनी देखील ओमराजेंचा फोन घेतो या विधानाचा समाचार घेतला. साहजिकच हा फोनच ओमराजेंना फटका देऊ शकतो, कारण फोन या मुद्द्याच्या पलीकडे चर्चा गेली तर ओमराजेंची बाजू कमकुवत पडते. थोडक्यात फोन सुटला तर इलेक्शन निघणार अशी चर्चा अर्चना पाटील यांच्या समर्थकांमध्ये आहे. मुद्दा क्रमांक तीन, एकाच वेळी दोन पक्ष पाटील घराण्यात आहेत. राणा जगजितसिंह पाटील भाजपमध्ये आहेत तर अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आहेत. यावरनं ओमराजे निंबाळकरांनी त्यांच्यावर टीका देखील केली होती, पण याच गोष्टी अर्चना पाटलांना बळ देणार आहेत. एकतर अर्चना पाटील या उत्तमराव पाटील यांच्या नात आहेत. त्यांचे आजोबा जनसंघाच्या पहिल्या निवडक चार खासदारांपैकी एक होते. पुलोदमध्ये मंत्री असणारे, तसेच एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशीच्या काळात भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा राहिले. त्यामुळे संघाची पार्श्वभूमी असणाऱ्या अर्चना पाटलांसाठी भाजपचे केडर पूर्ण ताकदीने उभा राहिले असं दिसतं. त्याचवेळी पद्मसिंह पाटील कुटुंबाकडे असणारं जुनं राष्ट्रवादीचं केडर सुद्धा इथं त्यांच्या मागे उभा राहतं असं म्हणता येतं.
त्यामुळे टीका झाली तर डबल इंजिन लागल्याची वस्तुस्थिती नाकारता येत नाही. अभिमन्यू पवार हे व्यक्तिगत पातळीवर सक्रिय झालेत असं सुद्धा सध्या अर्चना पाटलांच्या प्रचारात दिसतं, ते यामुळेच. मुद्दा क्रमांक चार, मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं चर्चेत आहे. फडणवीसांवर जरांगे पाटलांनी टीका केल्यानंतर भाजप समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. त्याचवेळी राणा जगजित सिंह यांनी फेसबुक लाईव्ह करून फडणवीसांना समर्थन दिलं होतं. कुठेतरी या गोष्टीमुळे मराठा समाज राणा जगजित सिंह यांच्या विरोधात नाराज आहे असं बोललं जातं. पण त्याचवेळी जरांगे पाटलांच्या मुंबई दौऱ्यात तेरणा हॉस्पिटलमध्ये धाराशिवमधनं जाणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची सोय राणा जगजित सिंह यांच्याकडून करण्यात आलेली. थोडक्यात नाराज झालेल्या मराठा समाजाला शांत करण्याची कृती त्यांच्याकडून झालेली. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून उद्धव ठाकरेंनी कोणतीही ठोस भूमिका घेतली नव्हती. उलट पक्षी ठाकरेंच्या नेतृत्वातच मराठा आरक्षण कोर्टात टिकलं नाही आणि हीच गोष्ट मराठा मतदारांना ठाकरेंच्या विरोधात उभा करताना दिसतीये. थोडक्यात सध्या तरी मराठा पारडं कोणाकडे झुकणार हे ठामपणे सांगणं कठीण होतंय. मुद्दा क्रमांक पाच, लिंगायत समाज एकतर्फी अर्चना पाटलांकडे झुकू शकतो. बसवराज पाटील हे लिंगायत समाजाचे नेते सक्रियपणे अर्चना पाटलांच्या प्रचारासाठी उतरले. त्यांच्या कारखान्याला भाजपकडून मदत झाल्यानं तिकिटाची अपेक्षा न ठेवता त्यांनी कामही चालू केले. त्याचसोबत हिंदुत्वाचं राजकारण आणि ओबीसी समाजाचं आंदोलन या दोन्ही फॅक्टरवर लिंगायत समाजाची पारंपरिक वोट बँक भाजपकडे झुकताना दिसतेय. याचा फायदा अर्चना पाटलांना होऊ शकतो. आता येतो मुद्दा क्रमांक सहा, लेडीज क्लब. महिलांची मतं या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. पक्ष आणि गटतट सोडून अर्चना पाटलांनी लेडीज क्लबच्या माध्यमातून तयार केलेलं नेटवर्क इथं महत्वाचं ठरू शकतं. बचत गटांचे मेळावे, मंगळागौर स्पर्धा, हळदी कुंकू कार्यक्रम असे कार्यक्रम लेडीज क्लब मार्फत घेतले जातात. ही ताकद निश्चितपणे नाकारण्या येण्यासारखी नाहीये. आजवर महिलांच्या मतांना घरातील कर्त्या पुरुषांच्या मतांसोबत गृहीत धरलं जात होतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थातील आरक्षणानंतर झालेल्या बदलांमुळे कुठेतरी महिलांच्या मतांचा स्वतंत्रपणे विचार केला जातो असं दिसतं. अर्चना पाटलांच्या नेतृत्वाखाली गेल्या एका वर्षात सातशे सहा बचत गटांना सात कोटींपेक्षा अधिक कर्ज दिल्याचं सांगण्यात येतं. साहजिकच महिलांचं हे नेटवर्क खूप मोठं असणार आहे, जे जातीय समीकरण किंवा गावचे स्थानिक गट सोडून मतदान करू शकतं. पुढचा मुद्दा आहे तो सातवा, महायुतीत समन्वय आहे असं म्हणता येत नाही. अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटील हे एकत्र आलेत, परिणामी औसाचं चित्र एकतर्फी आहे. मात्र तानाजी सावंत अजूनही मदत करत नाहीयेत असंच चित्र आहे. ज्ञानराज चौगुले सुद्धा शांत आहेत. आता वरच्या पातळीवर झालेल्या चर्चा या नेत्यांची नाराजी मिटवू शकतील अशा अपेक्षा निश्चितपणे धाराशिवमध्ये ठेवल्या जातात. ज्याप्रमाणे बिराजदारांची नाराजी संपवण्यात यश आलं तसंच इथेही होऊ शकतं. तानाजी सावंतांच्या बाबतीत बोलायचं तर मंत्रीपद असणारे तानाजी सावंत वेगळा निर्णय घेऊ शकत नसल्यानं तिथं लीड जर कमी झालं तर राहुल मोटे सक्रिय होण्याची भीती असल्यानं अशा नेत्यांना काम करावंच लागतं. अर्थात महायुतीतल्या प्रत्येक घटकाने काम केलं तर ओमराजेंची ताकद मर्यादित होताना दिसू शकते. यानंतर येतो तो मुद्दा क्रमांक आठ, अर्चना पाटलांची वादग्रस्त विधानं.
मी कशाला राष्ट्रवादी वाढवू हे विधान अर्चना पाटलांच्या विरोधात गेल्याचं दिसतं. तरीही या भागातनं राजेंद्र राऊत सक्रिय आहेतच, पण वादग्रस्त विधानं टाळणं ही अर्चना पाटलांच्या समोरची सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे असं सांगण्यात येतंय. दुसरीकडे ओमराजेंची भाषणशैली ही त्यांची जमेची बाजू ठरताना दिसतीये. थोडक्यात शेवटच्या टप्प्यात सभा कोण गाजवणार, वक्ते कोण असणार यावरती बरेच अंदाज लावता येऊ शकतात. मुद्दा क्रमांक नऊ, ओमराजे सातत्याने पक्षांतराबाबत टीका करतात. मात्र पद्मसिंह पाटलांचं कुटुंब राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलं तर राणा जगजित सिंह यांच्या पत्नी राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यावरूनच ओमराजेंनी टीका सुरू केली आहे. पण ओमराजेंनी सुद्धा काँग्रेसमधनं शिवसेनेत पक्षांतर केलेलं आहे. अर्थात पक्षांतराच्या पातळीवर दोन्ही गटाने दोन दोन वेळा पक्षांतर केलंय. दुसरीकडे राष्ट्रवादीला जागा सुटली म्हणून राष्ट्रवादीचं चिन्ह हा बचाव अर्चना पाटलांकडे दिसतो. अर्थात पक्षांतराचा मुद्दा निवडणुकीत अधोरेखित न होता त्याचा फायदा सर्व गट काम करण्यामुळेच अधिक होईल असं स्थानिक पत्रकार सांगतायत. आता येतो मुद्दा क्रमांक दहा, जागा रेसमध्ये आणण्यात आलेले यश. धाराशिवची जागा एकतर्फी होईल असं बोललं जात होतं, पण आताचं चित्र तसं नाहीये असं स्थानिक पत्रकार सांगतायत. निवडणूक कोण लढवणार यावरती बरीच गणितं अवलंबून होती. प्रत्येक पक्षाकडून दोन चार नावंही सक्रिय होती, पण या चर्चांमध्ये राणा जगजित सिंह यांच्या पत्नीचं नाव समोर आलं नव्हतं. हे नाव अचानकपणे येण्याचा फायदा म्हणजे निवडणुकीपूर्वी गटातटात ते विभागलं गेलं नाही. त्यातही शक्ती प्रदर्शनामुळे योग्य ती वातावरण निर्मिती पहिल्याच फटक्यात करता येणं देखील शक्य झालं. थोडक्यात सध्या धाराशिवमध्ये अर्चना पाटलांचं पारडं हे तुल्यबळ ठरतंय. मोदी ट्रॅक्शन मिटवून गटातटाच्या बाहेर निवडणूक काढणं, फोनच्या पलीकडे विकास कामं केली म्हणून स्ट्रॉंगपणे नरेटिव्ह तयार करणं ही आव्हानं सध्या omraje nimbalkar यांच्या समोर असणार आहेत. तर महायुतीतले अंतर्गत मतभेद मिटवण्याची जबाबदारी ही निश्चितपणे अर्चना पाटील यांची असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये यंदा नेमका कोण खासदार होणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.